नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे तुळशींचे लग्न आणि कोकणातली एक पारंपरिक पद्धत तुम्हाला मी आज दाखवणार आहे, वाघबारस.
हम्म.
तर बघूया कसं होतं आणि कसा जातो आजचा दिवस. आजचा दिवस म्हणजे ऑलरेडी चांगला गेला आहेच, पण तिथे दिवस कसा होतो ते दाखवतो तुम्हाला. बाकी मी आलो आता नदीजवळ, माझ्यासोबत दादा आहे बघा, आणि बाकीचे सगळी माणसं म्हणजे चार साडेचार I think मला वाटतं आले असतील.
खाली बघ. व्हिडिओ बघतो आपण, लाईक करत नाही, शेअर करत नाही, सबस्क्राईब करत नाही. काय चाललंय का तुमचा?
तुम्हाला आता दाखवतो जाऊन कशी पद्धत काय असते ती.
करा का नाही?
तर बाकीची माणसं दिसत आहेत आहेत ती. हे बघा, एक बॉक्स नाही पाहिजे होता बॉम्बचा,
कशाला उगाचच.
एक बॉम्बचा बॉक्स पाहिजे होता आणायला. वाजवायला तर टाइमपास टाइमपासला नाही आणला असतो एक वाजवायला.
तर आपल्याला लागणार आहे ना नंतर. हं.
इथे बघ, तुम्हाला दिसत आहेत काय माहित आहे बघा, इथे आहेत. तुमचा पण व्हिडिओ बनवायला आलोय बघ, आता आलो. हो बोल, तेच विचारायला खालती आले हो काय आलेत. आदिशला कॉल केला होता. हा चालेल, येणारच कधी? हा चालेल चालेल,
हा हा हो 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 झाले झाले.
होईल होईल होईल. तर मित्र मित्र आता पोहोचलोय, तुम्हाला दाखवतो. हे बघा, वाटतं सचिन काका तिथे आहे तो बघा. वाटत तो पण घेऊ. हे बघ, हे चिंगी मिंगी. बाबू इथे निवांत बसला काय बाबूदा.
अरे
ते बाबा तिकडे, बाबा तिकडे खेळाडे बाबांनी. बाकी तुम्हाला खाली घेऊन जातो आता खाली. हे बघा, तयार चालू आहे.
हा वागल्याना घ्या आपल्या आपल्या वागल्याना.
हो, वागल्यानंच घ्यायला जातोय खाली, वागल्यानंच घ्यायला जातोय खाली.
मेन त्यांना घ्या.
हे बघा मित्रांनो, पब्लिक. ह्या माझ्यामुळे सिनेमॅटिक कार्ड पाहिजे तुझे. हा हे बघा हे बघा हे बघा, शैलेश फेमस आहे. हे बघा
हा घे ना चांगला माझ्या हातावरती.
आ भाई, आईस.
गाव कुठं होता?
भाई
हे बघा हे बघा,
काला कुठं आहे? काला
दाखव दाखव. आईस हवं एकदम लेटेस्ट झाले ते केक.
काला इथं आहे बघ, बारकी डबी.
ते राजाला जरा काला कलर दे रे, काला कलर जरासा.
हे बघा,
गप इथं तुला तर फाशील.
आर्यन हा बघा, आर्यन आर्यन तर काय ससा झालाय.
ब्रश दे, ब्रश दे.
हे बघा.
फणफणी बनवले बघ कशाला. खोपीचा वाघ, खोपीचा पाठी दाखव त्याला, खोपीचा वाघ.
खोपीचा वाघ, अ, खोपीचा वाघ मित्रांनो, हे बघा इकडे लिहिलेलं आहे.
पार्सल आहेत सर्व, हजार हजार रुपये.
पार्सल कोपीचा आहे, मुदल्यातला आहे, मुरड्यातला आहे.
रामवाडी.
ह्याच्या पण टाक मुळ्यातला वाघ. बाकी तिकडे अजून आहेत पोरं. कलर जाणार नाही वाटत नाही आज कलर.
कुठलं तो नाही जाणार आहे.
हा
ह्याच्या एकट्याचा फक्त जाणार नाही.
हे बघा तिकडे
पाणी घे, हा चुकला आता.
ए बारका ब्रश दे त्याला, चल. बस आलप्या.
पाटील नाव टाकायला
हात दाखव राणी तुला. आण चल, बस झाला.
कसला आलाय बघ.
टिक्का दे चल.
खतरनाक आला पीस. याला याला काय करतो आता?
अरे हो झालाय नको. फाउंडेशन लावतोय ना. मार पूर्ण इथपर्यंत.
बाबू बाबू ससा बांधलाय.
आहे अजून कलर आपल्याकडे.
हे पाणी कुठे? हे निखिल, पाणी कलर्स लागत नाही.
त्याला इज्जत द्या.
ह्या साईडला पण तयारी चालू आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, इथं बाळ टाकलेला आहे. वाजत नाही तो, उशिरा वाजला. हे बघा, अशी तयारी चालू आहे. हे बघा. मित्रांनो इकडे खीर बनवायची तयारी चालू आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवेनच, वरून दाखवतो. ते तिकडे काय त्याचं वाघ बनवायचं चालू आहे. तर कोकणात अशी मज्जा असते वाघ बारसला पण. हे फक्त तुम्हाला कोकणातच बघायला भेटणार, बाकी कुठेच बघायला भेटणार नाही, कुठे पण फिरा.
इकडे बघ, वाघ खाली, वाघ वाघ खाली.
<laughs> आणि अशी एन्जॉयमेंट तुम्हाला फक्त कोकणातच बघायला भेटते, बाकी कुठेच बघायला भेटणार नाही. कोकणातच खरी मजा. हे बघा, माचीस बॉम्ब आणलाय. हे बघा,
काय
कंटाळलो बा.
कंटाळलो मी पण कंटाळली ना.
हे बघा,
तिथंच लाव.
हे
ए, खडा उडतो.
कसला आवाज आहे मजबूत.
आ, आलपेला दे इथं.
हे बघा, आलपे पण लहान झालाय.
वर्षात एकदाच.
ए तू एवढं.
दहा दहा संपू दे पाहिजे.
अरे पुढे टाकतो पहिला.
हे बघा, आणि मोठे बॉम्ब आणायचे ते काय लहान आणले.
अरे हा नाही तर फोडणार आहे.
काय दादा दर वाजवतोय नुसते. तुझे संपले वाटत, या
हा ना.
हे घे घे घे,
चिमणीचे संपले वाट.
हा जात तर कसं.
अगरबत्ती एकच आहे.
अरे तो उडाला बघ.
हे एक मोठा आहे. अरे हा पेटव.
आ, लाईनाची वाट.
थांब थांब जरा. हा
जर अगरबत्ती झाली माचीचा माची देतो ना, माचीचा आहे.
मग माझ्याकडे पण आहे.
मला पेटव तर.
ला माचीस नाही लाव त्याला. इकडे तयार चालू सगळी तुम्ही बघताय. हे बघा, आणि आम्ही इकडे फटाके फोडतोय.
माझी आधीच सरकते.
हे बघा, मजबूत.
हे घे, वाजव कंटाळला.
दोन तीनच आहेत ते, काय वाजवते.
काहीच नाही. मला माहित नाही वाजवायला वाज.
हा हाय हा कलर चमकत नाही ना, रबन ठेवणार नाही तो.
बघितलं तर कोण नटण्यासारखा नाही आहे याच्यात. सगळे बुक करून घेतली नाही म्हणून तर मग.
याच्यावर लिहिलंय मावशी वाघाची, तर याच्यावरती लिहिते हा वाघ. हा बघा, अजून काय खाली नेरास काय पुढे शिफ्टीवाला
वाघ कुणाचा? अरे कुणाचा वाघ तो समजाय नको. आमचा हुमण्यांचा आहे ना,
हुमण्यांचा, मग हुमण्यांचा वाघ लिहितोय.
मग हुमण्यांचा वाघ.
जादवांचा अर्धा.
एसटी वाला
इकडे खोपीचा वाघ.
ते टिपकं सोड आता खायचं.
तेव्हा काय लिहिलंय काय? काय नाही लिहिलं.
नाही याच्यापाठी काय नाही, हे फक्त नुसते टिपक्या आहेत.
तो काय खतरनाक एखादा रंग दावा.
ए आलू ताट कर ना.
आज होय शर्ट भारी घाललेला रे.
कुठल्या प्रकारचा वाघ झाला काय माहिती आज.
शर्ट बटना बिटना पाडले त्याच्या, टिपकं पण बटना नाही.
मित्रांनो हुमण्यांचा वाघ लिहिलेला आहे मागे तिथे. मागाशी वाघ होता, तर हुमण्यांचा वाघ लिहिलेला आहे बघा.
कांतारा
हम्म हा कांतारा बनलाय,
छोटा भीम, मोठा पतलू.
कांतारा बनलाय बघा.
दशा अवतार.
दशा होता.
काय रे करत रेड्डी? अरे इथे इच्छा झाला. अरे अरे ना, अरे एवढा भरोसा ठेवला नाही करू शकत.
तुझ्या भरोसा नाही रे.
आता बघ धावत जातील ना इथून तर तू तिथून एक सीन घे,
हम्म
अरे रावडे एवढी वरती आहेत.
इथून मागून एक सीन घेतो. हा
खाली याला हे लाव, माती लाव पायाला याच्या. अरे काळा कलर लाव
कुठे?
कोणचा.
हे टाले घ्या हातात. आता इकडे काय काढायला इकडे टाले घ्या आता. आता
आदेश काय घेऊन आलायस?
ए भाऊ टाले देवे का आता ते?
काय घेऊन काय आलायस?
तो वाघाना विचार काय ते वाघाना विचार नाही काय भेटत. हे वैयक्तिक घेऊन ठेवा आपापलं सामान.
अरे हो, लंगोटी लावायला नको अजून.
तर मित्रांनो तुम्हाला एकदा मी फायनल लुक दाखवतो. अजून पोरं तयार होत आहेत, पोरं तयार झाले तुम्हाला एक फायनल लुक दाखवतो मी. हे बघा,
ए मावशी कुठं आहे?
हा मावशी,
हे बघा, हे बघा.
अरे ते ही रंगव हे आहे ना, कान राहिले थांब, तो रंगवतोय.
रंगवतो थांब तुला नंतर.
हा काय आणलायस?
शेपूट.
आदेश the painter. हे बघा.
सुट्टी भेटेल दोन दिवस तुला अजून.
तर पायाला काय केला?
थांब थांब थांब.
लागलाय का काय? कलर आहे, पिंजर आहे काय?
आपला पिंजर आहे ती जायत नाही, हे बघ छाटणार जायत नाही.
अरे भाई अब आम्ही याच्या ह्याला तोंडाला कलर लावलाय ना, आता तर माझ्या गेला नाही.
हा हा
आता याच्या तो आता उकडत पाणी ठेवलाय त्यात बुडवू त्याला.
मग थोडा जाणार का कलर?
जा जा ताट आणि डबा काय देईल तो घेऊन ये. तुला बोल एक डबा दे. काय
तर मित्रांनो मगाशी लहान मुलं कोण नव्हती, आता तुम्हाला दाखवतो. हे बघा किती जण आलेत. हे बघा तिकडे आपली मागाची गँग जी सगळी रंगवत होती वाघांना, सगळी पब्लिक तिकडे आहे. सचिन काका, शैलेश आणि इकडे आपली नैवेद्य दादा आहे बनवते. हे बघा सावकाश.
जा आणि खालती हो. आता तिथं एक साईडला उभा राहा. बालू तिथनं साईडला हो. थांब थांब मागं ये. तिथं थांब तू, तिथं थांब.
थांब, हे बघ इथं जायचं.
बघा
पण हे बघ या याच्यात दोन दोन पाल- काय ना ते काय एवढं काय
ज्यांनी कलर नाही मारला तो कॉमन आहे.
अरे पाला काढला. अरे नाही काय तिला काय
भाऊ एकदा चल झाला आता गार झाली.
पुढे जे बालू ती येते.
बोला.
आबो कसलाय नाही डोक्यावर
अबो
अरे पाडतोयस कशाला?
सगळं निराज बघ. पाडत नाही.
मागे टाकशील आता.
डोक्यावर ठेवायला लागते.
ते होते जरा, होते कळेल.
डोक्यावरती पाडतोस कशाला? काय झाले आता गार?
हा माझी
आता कांदा टाक, आता आता काय झाली?
का
आता अरे हलू नको. काय आता काय? अरे गरम आहे बाबा.
गरम आहे. टाक काय
जातोस त्याला, जातोस त्यांना.
समीर हात टाक त्याच्यात टाका.
टाक म्हणते.
आलेला नाटक करतोय आता.
मग गरम आहे.
आबो
गार आहे आता.
हा कोण आहे रे पोगो तू?
आता नाही काय झालं.
भाऊजी
गोड बरोबर काय?
झाले रे
दादा मरशील.
तू आला जाऊन लगेच.
जाधव, तुला जाधव
अरे काय तू गेलास पाण्याला आणणार दे ना यांच्या राजा.
स्वतः पाडा पण आला का?
जा दोघांनी सध्या पाणी
आणि मागं वळू नका बघू.
माग वळून बघू नका एकदा,
मागं वळून बघितलं होतं मारतील.
पाया लागल्यावर.
धर जा अंग ना. आणि धावू नका सावकाश, पाणी आहे काय.
हेच का नाही जिभव टाक जरा.
हा दे लाल माता तुझा आहे. ए थांब, हे साबण घेऊन जा.
खीर बहुतेक झाले. हा व्हिडिओ पलीकडे बघू नाही भेटला तर
अरे भिजलायच.
नाही भिजलो.
होय भिजलायच आता.
आप्पा पण आले, उशीर आले, आप्पा पण आले.
ए बाई भिजलाय.
नाही भिजलो एवढं मी, एवढंच होतं ना बघ
ए, पाण्यात उतरलं एवढ्या
ए धावू नका सावकाश असं.
पाणी हो हे असेल.
नाही.
तर मित्रांनो या झाडाच्या वरती पाच राऊंड मारणार आणि मग जाणार पलीकडे. हे बघा, सावकाश सावकाश ये, घाई नका करू, सावकाश सावकाश, पाय सगळे सावकाश सावकाश सावकाश, पाय सरतील. हे बघा असे मित्रांनो या झाडाच्या भोवती पाच राऊंड मारणार आणि मग नदीच्या पलीकडे जाणार. ते पण मी तुम्हाला घेऊन जाईन. हे बघा सावकाश आहे, सावकाश आहे. पाच झालं, पाच मारा, पाच राऊंड.
वागलं वागलं वागलं.
सावकाश हल्या.
हे बघा,
आदेश.
सावकाश आहे. पाच आज आता पाच वाजता हा चौथा,
नाही नाही चौथा. हा, आल्याला तिथंच थांब. आल्या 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 शेवट आहे. आल्या तिथंच थांब.
पाच झाले, पाच राऊंड झाले. मला खाली घेऊन जातो नदीवर.
चल जा, सावकाश, पळू नका.
सावकाश. हे बघा, ए सावकाश चला, हे धावत नका जाऊ, सावकाश चला, सावकाश सावकाश चला, सावकाश. हे बघा, सगळे जातात आता. त्यांच्या पाठून मी पण जातोय, त्यांच्या पाठून मी पण जातोय मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे बघा, सावकाश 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 सावकाश. हे बघा, आता मित्रांनो पलीकडे जातील आणि ओरडतील, ते मी तुम्हाला इथूनच दाखवेन. पलीकडे जाऊ शकत नाही, मी भिजलो नाही आहे. हे बघा,
ते तू तिकडं
मोबाईल घेऊन व्हिडिओ काढायला लागेल. घेऊन जा, व्हिडिओ काढ. भिजला तर जाऊ दे आता, काय भिजवू नकोस. ए नको नको, भिजल मला वाटते. कमरे एवढं पाणी आहे रे मोबाईल,
इथं झूम कर ना.
इथनं झूम कर दे, कमरे एवढं पाणी आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा,
पळायला वागले. ए सावकाश रे, पाणी भरपूर आहे. तो कोणतरी आधीच आहे तिकडे तयारीत. वा- ए वाघ खाय मला तो वाघ.
कमरे एवढं पाणी आहे.
अरे तिथं किती आहे माहिती आहे?
कुठं खोल असेल.
नाही, पाणी नाही आहे.
तिथं मधी.
मधी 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 आहे पाणी, काय नाही आहे,
नाही आहे, चल.
अरे मला नाही, मला काय मग कुठे समुद्रात
ए ए
बाकी काय कमरे एवढा पाणी आहे, सगळं भिजू.
कमरे एवढं पाणी आहे. हे बघा, इकडे वाय होतं मित्रांनो. हे बघा,
ए निखिल, पुढं हो, पुढं हो, त्यांना धर.
काय भिजणार ते आणि दगडी काय करतात ना, काय करतात ए त्याला तर धराल उगा त्या. ए फौजी मारतील पण.
तिथं नाचायला सांग, लाईनीत उभे. राज राज लाईनीत उभे कर, लाईनीत.
त्यांना फक्त इकडं पलीकडे आला.
तू दादा बघ.
आमचे कोलगेट करणार कशाला मध्ये घेतली?
कोलगेट नाही फायरिंग करतायत.
त्यांना पण वागलं बनव जा जा कलर उरला असलं तर.
त्यांना जरा साईडला कर, व्हिडिओ होते मला आमची राजस्थान.
टाका उडी आतमध्ये पटकन.
आले आले.
ए वाटा चावा दे ना.
ए लाईनला नीट राहा आणि नाचा जरा.
मग मग करा आता.
हे वाघ बोलतायत, बोलतो
नाही लय पाणी आहे या.
तो पाईप बुडला, त्या पोरांपेक्षा तो बुडला जास्त.
पाणी लय आहे, पाणी बरंच वाटत काय
पाण्याच कंटिन्यू येते बघ.
मग.
खालनं गेला जास्त पाणी.
बघ इकडे पाणी वाढवत आहेत.
बाबा, ए बाबा नाचव.
चला या आता.
काय भावड्या जातील हे वाहतील कोणते.
हाय तिथे, हाय खाली पोरं हाय तिथे.
अरे त्यांनी पण मला उड्या मारत आहे साईडनी या त्यांच्याबरोबर धुवा एकमेकाला आता धुवून काढणार.
साबण नाही आणलेले ना म्या.
तर मित्र तुम्ही बघितला तर अशी मजा.
चला
सगळ्यांनी खीर खायला सुरुवात केली झाले होते सगळी विधी करून. हे बघा बाबा इकडे आणि हे बाकी सगळी मोठी म्हणजे हे बघा.
त्याला विचार, तेव्हा बघ सांगेल.
<laughs> हम्म. हे बघा. हे बघा.